ही बघा गौतम बुद्धांची मूर्ती दिसत आहे. ही कुठे आहे ते आत्ता आपण बघायला जाणार आहोत. ते बघा, आम्ही इथे फोटो काढलेले आहेत. हे आहे तिकीट काउंटर. आपण चाललेलो आहोत पगोडा, पगोड्याला जात आहोत. विश्व विपश्यना पगोडा इथे आपण जात आहोत. तर इथे आपल्याला बोटीने जावं लागतं. इथे आम्ही 100 रुपयाचं तिकीट काढून आम्ही विपश्यना पगोडा इथे जात आहोत. तर हे बघा, बोटीमध्ये आम्ही गेलेलो आहोत. 20 मिनटं लागले आम्हाला इथे पोचायला. तर आम्ही इथे आता पोचलेलो आहोत. समोर तुम्हाला पगोड्याचं दर्शन होत असेल तर तुम्ही बघू शकता. हे बघा, इथे समुद्राच्या मध्यभागी अगदी बांधलेलं आहे आणि इतकं सुंदर दिसतं, इतकं लांबूनच एकदा चमकतं आहे. तिथे गेल्यावर इतकं त्या जागेवर गेल्यावर इतकं प्रसन्न वाटतंय म्हणून सांगू. तर आम्हाला बोटीने पण यायला खूप मजा आली. बोटींच्या पण लाईनी लागल्या आहेत. रस्ता अगदी छोटा आहे, एक लाईन जाते आणि एक लाईन येते असा. तर इथे आम्ही चाललेलो आहोत. खूप चालायला लागतं तसं. चालून आम्ही पोचलेलो आहोत गेटजवळ. हे बघा, गेट बघून आमचा थकवा पूर्ण निघून गेलेला आहे. किती सुंदर असं त्यांनी कलर केलेला आहे, किती बांधलेलं आहे. यांना बघूनच असं वाटतंय चायना जपान इथे आल्यासारखं वाटत आहे आपल्याला. तर हे बघा, खूप छान वाटतंय. इथे आता आम्ही आतमध्ये एंट्री करत आहोत. मुलांनी फोटो वगैरे काढून घेतलेले आहेत, त्यांचे कामं चालू आहेत फोटो काढायचे. तर हे बघा, लांबूनच किती सुंदर दिसतंय. गेटच इतका सुंदर आहे, तर अजून पुढे किती सुंदर असेल याची तुम्ही कल्पना करू शकत नाही. कारण की विश्व विपश्यना पगोडा आहे हे पूर्ण जगामध्ये एक नंबरचं आहे. तर तुम्ही विचार करू शकता किती सुंदर असेल आणि किती मोठं आणि किती भव्य असेल. तर तुम्ही जरूर इथे जाऊ शकता. आम्ही जरा सुट्टीच्या याच्यात गेल्यामुळे खूप गर्दी आहे, पण तरीसुद्धा आम्ही सगळं काही निवांत बघितलेलं आहे. ते बघा, इथे आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपला आपला मोबाईल आहे तो तुम्ही सायलेंट करायचा आहे. तर हळूहळू आम्ही आता पुढे जात आहोत. इकडे वरती पायऱ्यांनी चढून जायचं आहे. तर बघत बघत जातो. इतकं छान आहे सगळं बघण्यासारखं. असं वाटतच नाही आहे की आपण इंडियामध्ये आहेत किंवा मुंबईमध्ये आहे. हे बघा, इथे घंटा आहे, ती वाजवायची असते. घंटानाद इतका सुंदर आवाज येतो त्याचा, तुम्हाला सांगू. प्रत्येकजण लाईन लावून ते वाजवत आहे आणि ती घंटा वाजते सुद्धा. खूप छान आवाज येतो आहे त्याच्यातून. हे बघा, एक साईडला घंटा आहे, दुसऱ्या साईडला आहे नगारा. तो नगारासुद्धा वाजवतात. हे बघा, समोर दिसत असेल तुम्हाला नगारा छोटंसं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत पुढे. दुपारचं ऊन आहे आणि 12 वाजलेले आहे, सूर्य डोक्यावर आलेला आहे. त्याच्यामुळे ते फोटो तर इतके चमकतात, अगदी सोन्याचा गोळा समोर दिसतोय. बघा, नगारा दिसला तुम्हाला, हा नगाडा आहे.
तिथे सध्या कोणी नाही, सगळेजण गेलेत घंटा वाजवायला. तर घंट्याचा नाद ऐकून इतकं छान वाटतंय की बस, म्हणजे त्याचा आवाज इतका सुंदर आहे. मला वाटतं ते कासं जे असतं ना त्याचा तो आहे आवाज, त्याच्यामुळे त्याचा आवाजच खूप सुंदर येतो. असं वाटतंय की इकडेच मेडिटेशन करायला बसून जावं, इतकं सुंदर. हे बघा, तुम्हाला दाखवत आहे सगळ्या बाजूनी. आता आम्ही मध्यभागी आलेलो आहोत. हा गेट होता, त्या गेटमधून आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. तर आतमध्ये किती भव्य जागा आहे, किती मोठी जागा आहे तुम्ही बघू शकता. एक वेळी तुम्ही कितीही लोक तिथे जाऊ शकतात. तर हे पगोडा जे आहे आतमध्ये इतकं मोठं आहे, म्हणतात की 8,000 लोक एका टायमाला बसून मेडिटेशन करू शकतात, इतकं मोठं आहे. हे बघा, सगळ्या बाजूनी बंद आहे, आतमध्ये जाण्यासाठी एंट्री नाही आहे. तर आम्ही बाहेरूनच बघत आहोत. हे बघा, आजूबाजूला पण खूप जागा आहे आणि त्याच्यासमोर अजून एक मेडिटेशनचा हॉल आहे, तर तो सुद्धा खूप सुंदर आहे बघण्यासाठी. पण तिथे मेडिटेशन चालू असल्यामुळे तिकडे जाऊन पण देत नाही आणि जास्त बोलून पण देत नाही. तर आम्ही हा मेन आहे हॉल तिकडेच जात आहोत. हे बघा किती सुंदर आहे, लाल कलर किती छान दिसतोय, म्हणजे कलर कॉम्बिनेशन पण इतकं सुंदर आहे. तिथे जे गौतम बुद्धांचे काही शब्द लिहून ठेवले ते तुम्ही वाचून बघू शकता. हे बघा, एकदम जवळून ही डिझाईन दाखवत आहे, किती मस्त वाटतंय. असं वाटतंय की आत्ताच कलर केलाय, सोन्याने मढलेलं हे मंदिर आहे असं वाटतंय. ते बघा खूप सुंदर. ह्याच्यामध्ये एक जागा आहे, तिथे आतमध्ये गेलं की तुम्हाला त्यांची माहिती सांगतात. हे आहे सत्यनारायण गोयंका, तर त्यांची माहिती सांगतात आणि त्या सांगतात की तो हॉल बांधला आहे त्याला 700 वर्ष काहीच होणार नाही असं त्यांनी बांधलेलं आहे. त्याच्या पाठच्या बाजूला गेल्यावर आहे धम्मचक्र. धम्मचक्र हे पूर्ण दिवस रात्र फिरत असतं, इतकं सुंदर आहे बघण्यासाठी. तिथे छोटंसं गार्डन पण आहे, मुलं खेळू शकतात, फोटो काढू शकतात, झाडाखाली बसू शकतात, इतकं मस्त आहे. हे बघा पगोडा तुम्हाला पूर्ण सगळं दाखवत आहे, मोबाईलमध्ये पण दिसत नाही एवढं मोठं आहे ते. हा परिसर तुम्ही बघू शकता, इथे काही मूर्ती आहेत. तर हे बघा, हा सगळ्या बाजूने तुम्हाला ही पाठची बाजू, समोरची बाजू तुम्हाला दाखवली. आता ही मागच्या बाजूला एवढी जागा आहे आणि इतकं इथनं म्हणजे एवढं भव्य आहे, तर तुम्ही बघू शकता. हे बघा किती मोठं आहे. हे आहेत आपले सत्यनारायण गोयंका, त्यांच्या मूर्ती तिथे ठेवलेल्या आहेत आणि त्यांनी काय काय केलं आहे ते त्यांच्या मूर्तीच्या खाली लिहून ठेवलेलं आहे. हे लहान मुलांना थोडंसं खेळायला, टाईमपास करायला, आपण पूर्ण दिवस तिथे टाईमपास करू शकतो, बसू शकतो, मेडिटेशन करू शकतो, अशी जागा आहे. मागे गार्डन आहे, तर खूप शांतता आहे, तर खूपच मस्त वाटतंय. तर छोटंसं गार्डन आहे, तिकडे तुम्ही जाऊन बसू शकता. हा अशोक स्तंभ आहे.
अशोक स्तंभाकडे सुद्धा जाऊ शकता. हे बघा, छोटे घरं आहेत. मला वाटतं मेडिटेशन करायला जे येतात, मेडिटेशनच्या लोकांना तिथे थांबण्यासाठी जागा आहे. अजूनही बांधकाम चालूच आहे. भरपूर अजून त्यांना मोठं करायचं आहे. आम्ही पूर्ण पगोड्याला राऊंड मारून आलेलो आहोत. इथूनच एंट्री केली होती वरती. आता इथूनच खाली जायचं आहे, एक साईड जाण्यासाठी, एक साईड येण्यासाठी. तर तुम्ही बघितलंच असेल आता हत्ती कसे जसे गौतम बुद्धांना नमस्कार करतायत अशा पद्धतीने ते बसलेले आहेत. हे बघा, आता आम्ही खाली जात आहोत. श्रेयांशी आमची पुढे पुढे चाललेली आहे. आता पुन्हा आम्ही गेटकडे चाललेलो आहोत. तुम्ही तिथे दिवसभर थांबू शकता. तुम्ही तुमच्या खाण्यासाठी काही वस्तू आणल्या असेल तर खाली, आम्ही आता इथून जात आहोत खाली, तिकडे एक मोठं गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये तुम्ही बसू शकता. तर हे बघा, आता आम्ही निघालो आहोत बोटीने परत घरी. तर जाताना आम्हाला बोटीमध्ये जागा नव्हती भेटली, म्हणून आम्ही लाईन लावून आता बोटीमध्ये बसलेलो आहोत. आता आम्हाला सगळ्यांना बसायला छान अशी जागा झालेली आहे आणि पाण्यातून जाण्याचा प्रवासाची एक मजाच वेगळी आहे. इथूनसुद्धा तुम्हाला दिसत असेल पगोडा. बोटींच्या लाईनी लागलेल्या आहेत. संध्याकाळची वेळ झाली आहे तरीसुद्धा लोक अजून येत आहेत. तर हे बघा, खूप सुंदर वाटतं हा प्रवास आम्हाला पाण्यामधून. खूप मन प्रसन्न झालं. अगदी तिथे एनर्जी होती, खूप एनर्जी होती, पॉझिटिव्ह वाटत होतं तिथे. आम्हाला तिथून बाहेर निघावंसंच वाटत नव्हतं. तर आम्ही टाईमपास करताना काही फोटोशूट तिथे केलेलं आहे. तर खूप छान वाटतं आहे. तुम्ही नक्की जाऊन बघा, तिथे खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे. तर ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला खूप शक्ती देते. हा छोटा एक हॉल आहे. हे पागोड्याच्या इकडचे जे फोटो आहेत ते तुम्हाला मी दाखवत आहे. हे बघा, आता आम्ही रिटर्न निघालेलो आहोत. तर तुम्ही नक्की भेट द्या तिकडे.